खिलारी I care चष्मेवाले, डॉक्टरांकडून संपूर्ण डिजिटल नेत्र तपासणी, चष्मे आणि सनग्लासेस दोनशे पंच्याण्णव रुपयांपासून सुरू. पत्ता शॉप नंबर एक, जोशी प्लाझा इमारत, संगमनेर बस स्टँडच्या बाजूला, संगमनेर. शून्य चोवीस पंचवीस बावीस चौतीस बावन्न, एकोणनव्वद छप्पन्न तीनशे तेहतीस आठशे अठ्ठ्याऐंशी. गणेशोत्सव आणि मोहरम सण शांततेमध्ये आणि पारंपरिक उत्साहामध्ये संपन्न होण्यासाठी पाथर्डीच्या तहसील कार्यालयामध्ये शांतता समितीची बैठक प्रांताधिकारी देवदत्त केकान यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक रमेश रत्नपारखी, नगराध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, पंचायत समिती उपसभापती विष्णुपंत अकोलकर, पंचायत समिती सदस्य सुनील परदेशी आदींची उपस्थिती होती. हा संपूर्ण गणेशोत्सव सीसीटीव्ही कॅमेराच्या नजरेमध्ये राहणार आहे. डीजेवर पूर्णतः बंदी असून जे कोणी डीजे लावतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल, तर मुलींची छेड काढणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असं यावेळी पोलीस निरीक्षक रमेश रत्नपारखी यांनी सांगितलं.
मुलींची छेड काढणं याच्या बाबतीत कोणाचीही गय केली जाणार नाही. सर्वात महत्त्वाचं, मुली महिला पोलिसांच्या बहिणी आणि आई आहेत आणि त्यांची छेड काढली तर पोलीस काय करतील या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. त्या बाबतीत शंका ठेवायचं काही कारण नाही, चुकीचं काही करायचं कारण नाही. दुसरं महत्त्वाचं, मोटरसायकलवर येऊन छेड काढणं, त्यात एक लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही पाथर्डीकर नागरिक पोलीस प्रशासनाच्या संपूर्ण शहराच्या सी सी टी व्हीच्या निगराणीखाली आहात आणि त्याचं रेकॉर्डिंग केलं जातं आहे. मोटरसायकलवर जरी येऊन छेड काढली तरी तो मनुष्य शोधून, त्याची मोटरसायकल शोधून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहोत, त्यात काही शंका नाही. दुसरं महत्त्वाचं, रस्ते अतिक्रमण, ज्या हातगाड्या ही पाहून आम्हाला खूपच वाईट वाटलं की एवढं मोठं शहर, तालुक्याचं शहर आणि रस्त्यावर असलेल्या डिवायडरच्या बाजूला हातगाड्या लागत आहेत. आमच्या नगरपालिकेने स्पेशल त्या हातगाडी आणि भाजी विक्रेत्यांसाठी मार्केट बनवलेलं आहे, चौरशे बनवले आहे, तर तिथं लोकं थांबत नाही, जात नाही आहेत. तर मी नगराध्यक्ष साहेबांना विनंती करतो की जेवढे रस्त्यावरच्या हातगाड्या, रस्त्यावरच्या चुकीच्या ठिकाणच्या असलेल्या स्टॉल्स, त्यांना सगळ्यांना विनंती करायची आहे आणि भाजी मार्केटच्या बनवलेल्या प्रिमायसेसमध्ये त्यांना प्रत्येक च चौरशाला नंबर देऊन त्याच्या नावाने ते अलॉट करायचं आहे. त्याच्या गणपती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, मेंबर्सनी डी जे बुक करू नका. डी जे बुक केल्यानंतर कमीत कमी एक लाख रुपये दंड आणि सहा ते आठ महिने तुमचा डी जे तुम्हाला परत मिळणार नाही.
सर्व धर्म समान असून सर्वांना वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. आपले सण उत्सव हे पारंपरिक आहेत, मोठा इतिहास आहे, यावर कुणीही प्रश्नचिन्ह उभं करू नये असं यावेळी तहसीलदार नामदेव पाटील यांनी सांगितलं.
सगळे सहिष्णू आहोत आणि एकमेकांचा आदर करूयात, एकमेकांच्या धार्मिक भावनांचा आदर करूयात, जेणेकरून आपल्या पाथर्डीच्या शांततेला, कायदा व सुव्यवस्थेला कुठेही गालबोट लागणार नाही. कारण सण, उत्सव, धर्म हे आचरण ह्या सगळ्या वैयक्तिक बाबी आहेत. घटनेने आपल्याला संपूर्ण अधिकार दिलेला आहे. जरी मी आता हिंदू म्हणून जन्माला आलेलो असलो तर मी उद्या मुस्लिम धर्म स्वीकारू शकतो, मला कोणी थांबू शकत नाही, माझी फॅमिली सुद्धा थांबू शकत नाही. कदाचित माझ्याच फॅमिलीमध्ये माझी मिसेस हिंदू असू शकते, मी मुस्लिम असू शकतो, माझ्या बाळाला वाटलं तो ख्रिश्चन धर्म स्वीकारू शकतो. तर हे वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, म्हणून आपण याचा आदर केला पाहिजे. तर सगळ्यांना माझं या निमित्ताने आव्हान असेल की हे सगळे आपले जे सण उत्सव चालतात हे खूप पारंपरिक आहे, याला खूप मोठा इतिहास आहे. तर त्याच्याविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचा मला किंवा तुम्हाला अधिकार आता राहिलेला नाही. जे आहे ते शांततेने आपण पार पाडून त्याचा आनंद उपभोगायचा आहे आणि दुसऱ्यांच्या मताचा आदर करायचा आहे. जर आपण दुसऱ्याच्या मतांचा आदर करणं शिकलो तर मला नाही वाटत की कुठं शांतता भंग होईल.
जातीय सलोखा आणि सामाजिक ऐक्याच्या बाबतीमध्ये तालुक्याची शांतता कायम ठेवण्याचं आवाहन प्रांताधिकारी देवदत्त केकान यांनी केलं.
माणूस हा धर्म हे जे आपण संकल्पना करायची, त्याच्यामध्ये परत असं दुसरी गोष्ट आहे तर पूर्वग्रहित दृष्टिकोन जे आहे ना, कुठल्या आता समाजात तेढ कुठला होतो, आपण एकमेकाबद्दल पूर्वग्रह करतो. आता समजा तुम्ही माझ्यासमोर बसल्या सगळी, आता मी तुमच्याबद्दल चांगलं मत करून घेतलं पहिल्यापासून, तर मला तुम्ही सगळे चांगले दिसणार. जरी तुम्ही माझ्या विरुद्ध वाईट मत जरी केलं, वाईट गैरसमज जरी करून घेतलं, पण एक नाही एक दिवस तुमच्या लक्षात येईल ना, अरे आपण साहेबाबरोबर वेगळंच मत समज करून घेतो. तसं प्रत्येकाने आपलं मत चांगले ठेवायचं, मन चांगले ठेवायचे, पण समोरच्या माणसाला उशिरा का होईना पण ते लक्ष द्यायला आपण याच्याबद्दल उद्या गैरसमज करून घेतो. ती काय होते, कळत नकळत कुठेतरी अशा घटना घडतात, त्या घटनेमुळे विविध घटनेमध्ये रूपांतर होऊन त्याला गालबोट लागतं. अशा गोष्टी टाळण्यासाठी आपण सर्व धर्म, वंश, जात, भेद सगळं बाजूला ठेवून आपण काय करायचं, आपलं मन पूर्वग्रहित आहे न जाता स्वच्छ ठेवायचं.
गणेश मूर्ती विक्रीचे स्टॉल बाजारतळावर मांडून शहर पोलीस चौकी परिसरामधील अतिक्रमण दूर करून त्या ठिकाणी कायमस्वरूपी कर्मचारी आणि प्रमुख चौकांमध्ये वाहतूक पोलिसांची नियुक्ती करण्यात आली आहे. विसर्जन मिरवणूक मार्गासह शहरामधील प्रमुख मार्गांवरील खड्डे बुजवण्यासाठी पालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला आदेश देण्यात आलेत. विसर्जनाचे स्थळ निश्चित करण्यात आलं असून उत्सव काळामध्ये वीज भारनियमन बंद ठेवण्याच्या सूचना वीज वितरण कंपनीला बैठकीमध्ये देण्यात आल्यात.
तर या चर्चेमध्ये आम आदमी पार्टीचे किसन आव्हाड, संतोष जिरेसाळ, लालाभाई शेख, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष वैभव शेवाळे, भाजपाचे शहराध्यक्ष अजय भंडारी, युवा मोर्चाचे मुकुंद गर्जे, रफिक शेख, अविनाश पालवे आदींनी भाग घेतला. पालिकेच्या वतीनं नगराध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे यांनीही पालिका प्रशासनाच्या वतीनं सर्वतोपरी मदत केली जाईल अशी ग्वाही दिली. यावेळी तालुक्यामधील विविध गावच्या मंडळांचे आणि मुस्लिम समाजाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C News Marathi, Pathardi.